मंडळी, आता आपली सकाळची पूजा झाली. आजचा आहे दुसरा दिवस. ओ या या आजचा आहे आपला दुसरा दिवस. आत्ताच आपण पूजा केली आहे आणि आता आपण निघूया. थोडंसं काम आहे खेडला, खेडला जातोय. चला, आजच्या या व्लॉगला आपण इथूनच सुरुवात करतोय. चला, आता आपण चाललोय खेडला. आता दाखवल्याप्रमाणे आपण देवाची पूजा केली, म्हणजे बाप्पाची पूजा केली. आता निघूया आपण, जाऊया खेडला. खेडला जाण्याचा आजचा हा इश्यू आहे की मोबाईलच माझा चालत नाही आहे. म्हणजे जो दुसरा मोबाईल आहे जिथे माझे सगळे कॉल्स आणि ट्रान्झॅक्शन चालू असतात, तर तो मोबाईलच माझा बंद आहे. ॲक्च्युली चार्जिंग विजिंग सगळं होतं आहे, पण चालत नाही आहे, तो ओपनच नाही होत आहे. सो आता आपण त्याला दाखवूया कसं काय आहे ते. मोबाईल रिपेअर करायला बघूया काय होतंय की नाही. मला वाटतं लवकर होईल रिपेअर, कारण तो खूप दिवसापासून त्याला युटिलाइज केला नव्हता. मला ना माहिती आता किती खर्च येणार आहे आता मोबाईलचा रिपेअरिंग करण्याचा, बट बघूया. कारण सगळे आपले ऑफिसचे कॉल किंवा सगळे ट्रान्झॅक्शन बंद आहेत त्याच्यामुळे. सो लवकरात लवकर जाऊन त्याला आपण पहिला रिपेअर करूया. आणि हा बघताय समोर फ्रेममध्ये निसर्गाचं वातावरण एक नंबर आहे, भारी. हे बघा, एक नंबर आहे निसर्ग, एक नंबर म्हणजे भन्नाट आहे वातावरण. गावी आल्यावर हा सगळ्या निसर्गाचा आनंद आपण घेऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घेतोय. हे बघा, हे बघा, हे आपलं आहे तीनबत्ती नाक्याचा गणपती खेडचा. मी काल बोललो, कालच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो, तेव्हा आगमन झाला नव्हता. हे समोर बघताय तुम्ही. सो आता खेडला आलोय, म्हटलं दर्शन घेऊन जाऊया. आता आपण आलोय तीनबत्ती नाक्यावर. म्हणजे खेडचा एक तीनबत्ती नाका असा फेमस नाका आहे. मोबाईलचा प्रॉब्लेम होता, तो मोबाईलचा प्रॉब्लेम आपण फिक्स केला. आणि माझी इथे सिस्टर राहते खेडमध्ये, तिथे सुद्धा आपण गेलो होतो, तिथे जेवलो आणि निघालो. आता आता आपण पटापट घरी चाललोय, कारण का दीड दिवसाचे जे गणपती आहेत त्याचं विसर्जन करण्यासाठी आपण जाणार आहोत. आपल्याच वाडीतले आहेत, म्हणजे आपल्याच गावातले असतात, तर त्याच्यामुळे आपण तिथे जाणार आहोत. तर मंडळी आपण आलोय खेडवरून आलो ना मंडळी, ॲक्च्युली विसर्जन जेव्हा आम्ही खेडवरून आलो ना, तर ऑलरेडी जे दीड दिवसाचे गणपती होते त्यांचा विसर्जन झाला होता. सो त्याच्यामुळं मला शूट काढता नाही आलं. आता आपण चाललो आहे पूजेला आपल्या गावच्या एका घरामध्ये, म्हणजे गावी एका वाडीमध्ये पूजा आहे. सो शिरकर वाडीमध्ये. सो आता आम्ही पूजेला चाललो आहे. चला लवकर जाऊया आता आपण आणि बघूया कसं काय आहे तिकडे. दाखवता आलं तर दाखवतो तुम्हाला. म्हणजे गावच्या टाईपची एक सत्यनारायणाची महापूजा आहे. उद्या माझ्या चुलत भावाच्या घरी सुद्धा सत्यनारायणाची महापूजा आहे. शूट करता आलं तर आपण ते सुद्धा करू. असे इकडे गणपतीच्या गणपती जेव्हा असतात ना तेव्हा ह्या सगळीकडे सत्यनारायणाची महापूजेचं आयोजन केलेलं असतो. ठीक आहे, हे झालं का रे? सो आता आपण तिकडे जाऊया पटकन आणि जाते वेळी शूट काढता आलं तर काढतो. म्हणजे एक तर जवळपासच आहे घर ते. सो आता रात्रीची वेळ आहे, गावी इकडे लाईट नसते मंडळी. सो इकडे आपण आता चाललोय मी म्हटल्याप्रमाणे सत्यनारायणाची पूजेला. हा इकडे पूर्ण जंगल आहे वरती. आता रात्रीच्या वेळी दिसत नाही का, अंधार आहे. मस्तपैकी शांत वार आहे, हळूकवार आणि थंड वातावरण आहे. थंड वातावरणामध्ये आपण चाललोय. गावी आल्यावर असंच असतं, एकमेकांच्या घरी आपण जात असतो गणपतीच्या सणांमध्ये आणि हीच मजा असते कोकणातली. हे बघा, तर आपण चाललोय. मजा येते इकडे कोकणात, कारण का आपण सगळे सण साजरे करता करता एका जुटीने राहतो, एन्जॉयमेंट करतो. सो या सगळ्या गोष्टींचा आनंद येतो. त्याच्यामुळे आपण कोकण हे गणपती उत्सव हे जे सगळे आपण सेलिब्रेशन करतो त्याच्यामुळे एकजुटता वाढते लोकांमध्ये, एकात्मता वाढते. हे बघा सगळीकडे. आणि इकडे ओढा आहे छोटा. हे इकडे हे जी घरं आहेत जवळपासच घरं आहेत आपल्या. समोरच्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा आहे. आणि इकडे बघा पूर्ण वरती जंगल आहे, फुल जंगल. आणि हा छोटा ओढा आहे इथे. हे बघा ओढा आहे, पाण्याचा ओढा आहे. आता दिसत नाही तो रात्रीचा अंधार असल्यामुळे. आणि एकदम भारी ओढा आहे, छोटा आहे पण भारी आहे. हे बघा इकडे. आणि जर मला व्हिडिओ काढता आला तर शेळ्यांचा व्हिडिओ काढणार आहे. इकडे आता मोठे साहेब झालेत, हे बघा.
<laughs> आणि हे साहेब आहेत, साहेब म्हणजे बिझनेसमॅन झाले ते मोठे. त्यांचा पण आपण शॉर्ट व्हिडिओ बनवूया उद्या. कुक्कुटपालन यांनी साहेबांनी ओपन केलं आहे आणि त्यांची आवड आहे ह्या बिझनेसमध्ये, कुक्कुटपालन आणि शेळीपालन ना, शेळीपालन.
शेळीपालन.
आणि मोठा बिझनेस करणार आहेत, मोठा म्हणजे मोठी पोएट्रीज ओपन करणार आहेत, असा त्यांचा ध्येय आहे पुढचा. चला भेटूया आपण थोड्या वेळाने.
भात दादा.
थोडासा बोला. सो मंडळी, आता आपण बसलोय आहे मल्हार, मल्हार आम्हाला जेवण वाढतोय.
अजून
आणि बघा सत्यनारायणचा महाप्रसाद आहे. अ, पंचपक्वांचं अन्न आपण खातोय आता. आहे अ, चवळीची भाजी, लोणचं, जिलेबी, पुरी, भात, अ, म्हणजे राईस, जिरा राईस आहे आणि पापड आहे. एक नंबर पंचपक्वान आहे. सो आता आपण याचा आस्वाद घेऊया. आणि आपण सत्यनारायणला म्हटल्याप्रमाणे आलो आहे आणि ह्या दादाच्या घरी सत्यनारायणाची महापूजा होती, त्याच्यामुळे आपण आलो आहे. सो पंचपक्वानचं ने महाप्रसाद आपण खातोय आणि इकडे सगळी पंगत बसतात. सो गावाकडची जी मंडळी असतात ना, ती इकडे एकत्रित बसतात. हे बघा, सगळीकडे पंगत बसले मस्तपैकी. आणि इकडे आपण जे सत्यनारायणाची महापूजा तिचा मखर केलाय, हे बघा. आणि गणपती बाप्पा पण साईडला बसले. सो आता आपण सगळ्यांनी आन जेवणाचा आनंद घेऊया. सो आता आपण जेवण खाऊन घेऊया. चला लवकर पटापट. रात्रीची पाखरं बघा, पाखरांचा आवाज किलबिलाट आहे. आणि इकडे असं असं वाटतं तुम्हाला की तुम्ही फॉरेनमध्ये आलात. एक नंबर वातावरण असतो इकडे. हे बघा, इकडे पूर्ण <clears throat> होड्या, होड्याचा पाण्याचा आवाज येतोय काय माहिती नाही मला, कारण आवाज खूप कमी आहे. इकडे होडा आहे आणि हा इकडे असं मस्तपैकी छानसं वातावरण झालं. एक नंबर छानसं वातावरण आहे. हे बघा. मला वाटतं इकडे खेकडे पकडतात वाटतंय. हे खेकडे पकडतात काय?
खेकडे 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 जायला पाहिजे काय?
आयला एक नंबर रे. हे बघ,
बघूया का त्यांना दाखवायला बोलूया.
हे बघ, हे खेकडे पकडतात वाटतं.
हा ते थांबत दोन मिनिटं थांबा, आता येतील ते.
हे बघा, खेकडे पकडतात इथे. हे बघा, किती खेकडे भेटलेत काय माहिती नाही.
इकडून येणार ते.
इकडून इकडून येणार आहे का ते?
इकडून, हा एका इकडून येणार ते.
बघूया इकडे. हे ते बघा, खेकडे पकडतात.
आणि हा इकडे ओढा आहे. ओढ्याच्या इकडे पूर्ण तो ॲक्च्युली जंगलातून ओढा आला आहे. हा इकडे जो समोर तुम्ही बघता ना फ्रेममध्ये, हा समोरचा जो फ्रेम आहे ना तिकडून ओढा येतो.
पिशव्या भरल्यात वाटतं, पिशव्या भरल्यात.
हे बघूया इथे ह्यांना किती खेकडे भेटलेत ते बघूया आपण. हे बघा खेकडे बघा, खेकडे बघा,
खतरनाक आहे ब चिंबोरी.
एक नंबर खेकडे भेटले.
त्यांची काकीचीच
मोठा जरा कर थोडा. हा हे बघा, हे खेकडे भेटले आहेत त्यांना, मोठे मोठे आहेत. झूम करून दाखवतो जरा. हा एक नंबर आहे बघा खेकडे बघा केवढे मोठे आहेत, एक नंबर आहेत.
पाऊस म्हणा, हा एक नंबर
चिंबोरीचे खेकडे एक नंबर.
चिंबोरी
भारी भाई.
ब्लॉग करायचं तर आमच्यासोबत यायचं ना, त्यांना आलं
भारी आहे.
अरे यार बोललाच नाही, यायला पाहिजे होता.
असतं.
चला
पिक्या शेट, पिक्या शेट
आता आपण जाऊया घरी.
आलाय का भाई? खेकडी खातो खेकडी.
एक नंबर खेकडी होती रे.
अरे आपण पण जाऊ धरू आपण.
आपण पण जाऊया खेकड्यांना. एक नंबर वातावरण आहे म्हणजे.
बाकीचं तो कोण होते? बाकीची पोरं कोण होती?
इकडे बघ, पाण्याचं इकडे ओढाचं, इकडे पाण्याची जागा आहे इकडं, म्हणजे पूर्णतः तुम्हाला इकडे पाण्याची जागा दिसणार आहे.
नाही रे, तो मला अक्षय दिसला आणि पिक्या
हे बघा, एक नंबर वातावरण आहे.
आले पकडून गेले, काहीच खर्च नाही झाला ना.
हा मस्त मोठे मोठे खेकडे आहेत,
एक नंबर ना. ते पण चिंबोरी.
चिंबोरीचे खेकडे, चिंबोरी खेकडे. गावठी खेकड्यांची म्हणजे टेस्ट असते ना एकदम भन्नाट असते. रस्सा एकदम झणझणीत बनवला ना एक नंबर. तुमची सर्दी असेल किंवा खोकला असेल नक्की निघून जाणार ते. एवढी भारी गावठी खेकड्यांची रेसिपी असते. बघूया आपण उद्या ट्राय करू जाऊन.
आपण कधी मुंबईत आलो, मी बेडूक पिऊन ये बाबा, माहितीये का तुला?
आता आमचे तात्यात गावचे ते बोललेत, व्लॉग हा त्याचा ब्लॉग बनवतो आपण.
रिअल स्विमिंग अशी आहे.
हा बघा रात्रीचं वातावरण एकदम भन्नाट. चला, सो असा होता मंडळी आजचा पूर्ण ओव्हरऑल दिवस. आपण खेडला गेलो होतो सकाळी. तुम्हाला थोडंसं गडबडीत आजचा जो ब्लॉग होता थोडासा गडबडीत होता, पूर्ण शूट प्रॉपर करताना आला. सो आजच्या ब्लॉगला आपण आजचा गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे. सो असा होता आजचा पूर्णचा दिवस. आणि कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Till then take care. स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांना सपोर्ट करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आईचं काय चालू आहे? आईचं काही ना काहीतरी चालू आहे. आई आरती पूर्णतः तोंडपाठ करायचं बघते.
आरती आरती करते, आरती करते मी आणि पुस्तकात आहे ती वाचन.
हा आरती करते काय? वाचन करतेस? ठीक आहे, चल बाय कर. आता आपण ब्लॉगला एंड करतो. चला बाय.
बाय.